नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि या निमित्ताने विविध प्रश्नांवर चर्चा सुरू आहे. त्याच्यातच एक सगळ्यात संवेदनशील असा मुद्दा जो आहे, ज्याची चर्चा गेले अनेक दिवस सध्या संपूर्ण देशभरात सुरू आहे, तो म्हणजे बांगलादेशी आणि रोहिंग्या या घुसखोरांचा मुद्दा. त्याच्यावर या अधिवेशनादरम्यान भाजपाच्या विविध आमदारांनी अत्यंत महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले आणि त्यातून या सगळ्या मंथनातून हे स्पष्ट झालं की बांगलादेशी घुसखोर जे आहेत ते आता आपल्या घरापर्यंत सुद्धा पोचलेले आहेत. घरापर्यंत येण्याची शक्यता आता वाढलेली आहे आणि केवळ मुंबईसारख्या शहरातच नव्हे किंवा काही प्रमुख शहरांमध्येच नव्हे तर महाराष्ट्रातल्या विविध भागांमध्ये, मग तो मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा कोकण असेल, तर विविध भागांमध्ये हे सगळे रोहिंग्या आणि बांगलादेशी हे मोठ्या प्रमाणावर शिरलेले आहेत, पसरलेले आहेत आणि त्यांना शोधणं हे आवश्यक आहे. शोधून त्यांना पुन्हा बांगलादेशमध्ये पाठवणं किंवा त्यांच्या मूळ ठिकाणी पाठवून देणं हे अत्यंत आवश्यक बनलेलं आहे आणि त्या मुद्द्यावरनं खूप महत्त्वपूर्ण अशी चर्चा जी आहे ती अधिवेशनादरम्यान झाली आणि त्यामुळे हा विषय जो आहे तो अत्यंत गांभीर्याने सगळ्यांनी त्याकडे पाहणं अत्यंत आवश्यक आहे. भाजपाचे ज्येष्ठ आमदार Atul Bhatkhalkar, manishachaudhary, Amit Satam यांनी विविध मुद्दे या ठिकाणी बांगलादेशी किंवा रोहिंग्या घुसखोरांच्या संदर्भात उपस्थित केले आणि त्या माध्यमातून नंतर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी योग्य उत्तरं सुद्धा त्या संदर्भात दिली. पण ह्या सगळ्या आमदारांनी जे प्रश्न उपस्थित केलेत ते खूप गंभीर आहेत आणि त्यातून दिसून येतं की बांगलादेशी रोहिंग्यांचा प्रश्न जो आहे तो केवळ वरवरचा नाहीये की आता सगळीकडे आपण पाहतोय कारवाई केली जाते, पोलीस कारवाई करतायत, बांगलादेशींना पकडलं जातंय, कुठेतरी 4-5 बांगलादेशी पकडतायत, त्यांना पाठवून दिलं जातंय, काही त्यांचे एजंट असतात ते पकडले जात आहेत, त्यांना बनावट कागदपत्र बनवून देणारी टोळी सुद्धा पकडली जाते. पण एवढ्यावरच हे थांबून चालणार नाही. तर हे सगळं जे त्या सगळ्या घुसखोरांचं एकंदरीत नेटवर्क आहे हे आता संपूर्ण महाराष्ट्रात आहे हे लक्षात घेणं आवश्यक आहे आणि ते घरापर्यंत पोहोचू शकतील अशी सुद्धा एक स्थिती सध्या निर्माण झालेली आहे. विशेषतः आत्ता आपण पाहिलं नागपूरला जी दंगल झाली, ज्यामध्ये काही तरुण जे आहेत हे दगडफेक करताना, पोलिसांवर हल्ला करताना आपल्याला पाहायला मिळाले. यामध्ये हे सगळे मुस्लिम तरुण जे आहेत ते सगळं कृत्य करताना दिसलेले आहेत. पोलिसांवर दगडफेक करतायत, पोलिसांवर हल्ले करतायत, महिला पोलिसांचा विनयभंग सुद्धा झालेला आहे, सर्वसामान्य लोकांच्या गाड्या ज्या आहेत त्या फोडलेल्या आहेत, जाळपोळ केलेली आहे. हे सगळे कोण आहेत याविषयी लोकांच्या मनामध्ये शंका उत्पन्न झालेली. सर्वसामान्य लोक ज्यांचं चांगलं घर आहे, त्यांचे नातेवाईक आहेत, त्यांना काय नोकरी धंदा आहे, ही माणसं कोणी रस्त्यावर उतरून गाड्या फोडायला किंवा दगडफेक करायला येणार नाहीत. त्यामुळे त्या ठिकाणी ही सगळी कोण मंडळी आहेत, ह्याच्यात कोणी बांगलादेशी रोहिंग्या आहेत का, बेकायदेशीरपणे भारतामध्ये घुसलेले लोक आहेत का, याचा शोध सुद्धा घेणं आवश्यक आहे. केवळ दंगल केली म्हणून त्यांना पकडून चालणार नाहीये किंवा त्यांना शिक्षा करून चालणार नाही, ते कोण आहेत याचाही शोध घेणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच ही जी चर्चा अधिवेशनात झाली ती त्या दृष्टीने गांभीर्याने घेणं अत्यंत आवश्यक आहे. Atul Bhatkhalkar यावेळेला म्हणाले की त्यांनी एक प्रश्न उपस्थित केला की या सगळ्यांचं म्हणजे आज महाराष्ट्रामधल्या विविध भागांमध्ये हे सगळे घुसखोर जे आहेत ते पसरलेले दिसून येतात, ते कुठे आहे ते नेमकं लगेच आपल्याला ओळखता येणार नाही, त्यासाठी अत्यंत काटेकोर तपासणी करणं आवश्यक आहे.
की आपण कारवाई करताय, पण आपण कारवाई कधी करतो तर साधारणतः तक्रार आल्यानंतर, लोकप्रतिनिधींनी किंवा अन्य लोकांनी तक्रारी केल्यानंतर आपण कारवाई करतो. याच्याऐवजी प्रश्नाचं गांभीर्य लक्षात घेऊन बांगलादेशी घुसखोर राज्यातल्या ज्या ज्या वस्त्यांमध्ये प्रामुख्याने आढळतात अशा सर्व विभागांमध्ये पोलीस कॉम्बिंग ऑपरेशन हे त्या ठिकाणी सुओ मोटो येणाऱ्या काळात करणार का?
आणि म्हणून या विविध भागात जिथून हे पकडले जाण्याची शक्यता आहे, जिथे लपून बसण्याची शक्यता आहे, तिथे मोठ्या प्रमाणावर कोम्बिंग ऑपरेशन केलं पाहिजे, तिथे घुसून त्या लोकांना बाहेर काढलं पाहिजे, त्यांचे सगळे जे काही दाखले त्यांच्याकडे आहेत ते तपासले पाहिजेत, त्यांनी ते कुठून मिळवलेले आहेत त्याचा शोध घेतला पाहिजे. आणि अशी कारवाई जर होत राहिली सातत्याने तर कुठेतरी या घुसखोरांना चाप बसू शकेल. तेव्हा ही एक महत्त्वाची मागणी Atul Bhatkhalkar यांनी केलेली. manishachaudhary यांनी तर सांगितलं की कशा प्रकारे बांगलादेशी किंवा रोहिंग्यांचं संकट हे घरापर्यंत येऊन पोचलंय, कारण का तर हे सगळे स्वस्त दरामध्ये उपलब्ध होणारे मजूर आहेत, पोटापाण्यासाठी ते इथे आलेत, पण ते इथे आल्यानंतर पोटापाण्यासाठी काम करत असतानाच त्यांच्याकडून गैरकृत्यही करून घेतली जाऊ शकतात किंवा त्यांना त्याच्यामध्ये पैसे हवेत यासाठी त्यांना गैरकृत्यामध्ये सामील करून घेतलं जाऊ शकतं, जसं या दंगलीचं झालं. तशा अनेक घटना असू शकतात ज्यात त्यांचा उपयोग केला जाऊ शकतो. कुठे अंमली पदार्थांचा व्यवसाय जो आहे त्याच्यामध्ये त्यांना आणून त्या माध्यमातून अंमली पदार्थांचं वितरण केलं जाऊ शकतं.
त्यामुळे या गैरकृत्यांमध्ये यांचा सहभाग जो आहे तो निश्चितपणे होऊ शकतो. आणि त्याचबरोबर घरापर्यंत ते कसे पोचले, तर ऑर्डर देऊन आपण जेव्हा खाद्यपदार्थ मागवतो वेगवेगळ्या एजन्सींकडून, त्याच्यामध्ये काम करणारे जे आहेत ते सुद्धा स्वस्त दरामध्ये जर उपलब्ध होत असतील आणि ते बांगलादेशी रोहिंग्या असतील तर हे एजन्सी त्यांना ठेवून घेतात. असाच आरोप मनीषा चौधरींनी केलेला आहे. त्यांनी शंका उपस्थित केलेली आहे की या सगळ्या एजन्सीकडे अशा प्रकारचे कर्मचारी आहेत, त्यामुळे त्याचा शोध घेतला पाहिजे, त्यांचं व्हेरिफिकेशन व्हायला पाहिजे, तपासणी व्हायला पाहिजे की हे कोण आहेत नेमके, ते इकडचेच आहेत का किंवा बाहेरून आलेले असतील तर कुठून आलेले आहेत, किती काळापासून इथे राहत आहेत, त्यांच्याकडे कोणत्या प्रकारची कागदपत्र आहेत, आधार कार्ड कोणती आहेत, त्यांच्याकडे रेशन कार्ड आहे का किंवा त्यांच्याकडे पासपोर्ट आहे का, हे सगळं तपासून बघणं अत्यंत आवश्यक आहे. मनीषा चौधरी म्हणाले की एका नर्सरीमध्ये सुद्धा बांगलादेशी व्यक्ती सापडलेली आहे, ती नर्सरी चालवत होती, त्या माध्यमातून काय काय होऊ शकेल.
पहिले गेल्या आठवड्यामध्ये माझ्या मतदारसंघातल्या एका नर्सरी चालवणाऱ्या बांगलादेशीवरती MHB police स्टेशनवरनं कारवाई करण्यात आली. अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये झोमॅटो, स्विगी, ब्लिंकिट अशा अनेक तरुणांना नोकऱ्या देणारे एजन्सी आहे. पण अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये नोकरी करणारे जे आहेत त्यांना कुठलंही पोलिसांचं व्हेरिफिकेशन घेतलं जात नाही आणि अशा ह्या झोमॅटो आणि ह्याच्यामध्ये बांगलादेशी काम करतायत. जसं नर्सरीमध्ये जो बांगलादेशी होता त्याला आम्ही पकडलं, पण मालकाने पोलिसांकडनं NOC न घेतल्यामुळे मालकाला सुद्धा माहिती नाही का हा बांगलादेशी आहे.
आजकाल वेगवेगळ्या प्रकारची पायाभूत सुविधा उभारल्या जात आहेत. मुंबईसह विविध शहरांमध्ये, विविध जिल्ह्यांमध्ये कुठे इमारती उभ्या राहत आहेत, पूल उभे राहत आहेत किंवा रस्त्यांची कामं सुरू आहेत. या सगळ्यामध्ये आज मजुरांची आवश्यकता आहे आणि स्वस्तात जर मजूर उपलब्ध होत असतील बांगलादेशी आणि रोहिंग्यांच्या रूपामध्ये तर अनेक हे डेव्हलपर्स किंवा कंत्राटदार अशा मजुरांना त्या ठिकाणी नोकरी देत आहेत आणि म्हणून त्या ठिकाणी या सगळ्यांचा सुळसुळाट मोठ्या प्रमाणावर झालेला आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्यातून निश्चितपणे सगळ्याच या व्यवस्थेला कुठेतरी धोका उत्पन्न झालेला आहे. अमित साटम यांनी पासपोर्टच्या संदर्भात गंभीर मुद्दा उपस्थित केलेला आहे की हे सगळे जे पासपोर्ट आहेत त्या संदर्भात कठोर अशी जी नियमावली आहे, कायदे जे आहेत त्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे, जी केंद्र सरकारने म्हटलेलं आहे.
त्या पद्धतीने योगेश कदम जे गृहराज्यमंत्री आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही अशा पद्धतीने केंद्र सरकारने ज्या काही आम्हाला मार्गदर्शक तत्व सांगितलेली आहेत किंवा कायदे केलेले आहेत त्यानुसार महाराष्ट्रात सुद्धा पासपोर्टच्या संदर्भात कठोर नियमावली आखली जाईल. म्हणजे जे काही आत्ता नियम आहेत ते अधिक कठोर केले जातील, जेणेकरून त्याच्यातून हे सगळे बांगलादेशी किंवा रोहिंग्या जे घुसखोरी करतायत त्यांच्यावर कुठे चाप बसेल, वचक बसेल.
त्यावेळेस मुंबई, ठाणा आणि शहरामधील काही बांधकाम करणाऱ्या तिथे लेबर्सवरती आपण कारवाई केल्या. त्यावेळेला ही बाब आपल्या लक्षात आली की पोलीस यंत्रणेला जी माहिती त्या कॉन्ट्रॅक्टरने देणं गरजेचं होतं त्यांनी दिली नव्हती. आणि परंतु भविष्यामध्ये अशा पद्धतीने जर का दिरंगाई अगदी डेव्हलपर असेल किंवा त्यांचा कॉन्ट्रॅक्टर असेल जर का ह्यांनी केली तर नक्कीच त्यांच्यावर देखील आपण कारवाई करू आणि जबाबदारी त्यांचीच आहे, ही जबाबदारी त्यांचीच आहे. आणि आता जर आपण म्हणजे ह्या कारवाई चालू केल्यापासून, म्हणजे मी खास करून मुंबईचं मी सांगतोय आणि नवी मुंबईमध्ये देखील आपण त्या सूचना करू, माननीय पालकमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये देखील बैठक होऊन तिथे देखील काही निर्देश महत्त्वाचे दिले गेलेले आहेत की डेव्हलपर्सकडनं आणि कॉन्ट्रॅक्टरकडनं आता आपण हमीपत्र घेतलेली आहे.
हे सगळे जे बिल्डर्स किंवा कंत्राटदार ज्यांच्याकडे मजूर आहेत त्यांना सुद्धा हमीपत्र द्यावी लागणार आहेत. त्यांच्याकडे जर बांगलादेशी किंवा रोहिंग्या कामाला ठेवण्यात आले तर त्यांच्यावरही कारवाई केली जाणार आहे. पण एवढंच करून चालणार नाही, सरकार आपापल्या परीने काम करणारच आहे, पण सर्वसामान्य नागरिकांनी सुद्धा सजग राहणं आवश्यक आहे की आपण कोणाला कामाला ठेवतोय, कोणाला त्या ठिकाणी भाड्याने घर देतोय. कारण हा सुद्धा मुद्दा आहे की आज कोळीवाडे असतील, वेगवेगळ्या ठिकाणी असतील, झोपडपट्ट्या असतील, बैठ्या चाळी असतील, जिथे अनेकांनी दुमजली तीन मजली अशी घरं बांधलेली आहेत, वाढवलेली आहेत, ती यासाठीच की तिकडे काही लोकांना ठेवून भाडं त्या ठिकाणी मिळवता येईल. पण तिथे कोण भाडेकरू आपण ठेवतोय, ते कुठून आलेले आहेत, ते केवळ पैसे देत आहेत म्हणून कोणाला आणून तिथे वसवणं हे किती धोकादायक आगामी काळामध्ये ठरू शकतं हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण आज नागपूरसारखी दंगल जी काय झाली तशी परिस्थिती अन्यत्र कुठे उद्भवली आणि असे सगळे लोक हे पैशासाठी या दंगलीमध्ये उतरले तर किती गंभीर परिस्थिती निर्माण होऊ शकते याचं भान आपण ठेवणं आवश्यक आहे. तेव्हा यासाठीच हे कोम्बिंग ऑपरेशन जे आहे ते सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. बिल्डर्स किंवा डेव्हलपर्स, कंत्राटदार यांनी हे सगळं हमी या संदर्भात दिली पाहिजे की आम्ही कोणत्याही बांगलादेशी किंवा रोहिंग्यांना नोकरीला ठेवणार नाही, ठेवलं तर त्यांच्या कारवाई तेवढीच कठोर व्हायला पाहिजे, हे सुद्धा सरकारने पाहिलं पाहिजे. कारण केवळ स्वस्त दरात मजूर उपलब्ध होत आहेत या नावाखाली कोणालाही बाहेरच्या लोकांना बेकायदा पद्धतीने आत आलेल्या, भारतामध्ये आलेल्या लोकांना नोकरीला ठेवण्यात आलं किंवा त्यांना भाड्याने घरं देण्यात आली तर आगामी काळात कठीण परिस्थिती आपल्या पुढे उद्भवू शकते हे लक्षात घेतलं पाहिजे. आज अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प सत्तेत आल्यावर त्यांनी लागलीच देशामध्ये जे कोणी घुसखोर आहेत, गैरमार्गाने जे प्रवेश केलेले लोक आहेत त्यांना तातडीने पकडून बाहेर हाकलून दिलेलं आहे. त्यावेळी आपल्या इकडे अनेकांना उमाळा आला होता की या लोकांना कशाला हाकलून देत आहे, कशाला त्यांना बेड्या घालून पाठवताय, ते गैरमार्गाने आत गेलेले आहेत, घुसखोर आहेत, याचं भान असलं पाहिजे. त्यामुळे घुसखोरांच्या बाबत कोणत्याही पद्धतीची सहानुभूती दाखवणं हे चुकीचं ठरेल. केवळ भाजपच्या आमदारांनी हे प्रश्न उपस्थित करता कामा नये, ते विरोधकांनी सुद्धा तेवढ्याच पद्धतीने त्याच तीव्रतेने या प्रश्नांकडे पाहिलं पाहिजे आणि आपापल्या मतदारसंघामध्ये जिथे जिथे अशा पद्धतीने हे घुसखोर राहण्याची शक्यता आहे, संधी आहे, वाव आहे त्यांना, तिथे तातडीने त्याच्या तक्रारी करणं, पोलिसांना कळवणं, स्वतःहून पण ती सगळी खबरदारी घेणं की अशा पद्धतीचे लोक येत आहेत का इथे, तर ती स्वच्छता आवश्यक आहे. कारण आज जर ऑर्डर ज्या पद्धतीने आपण देतो खाण्यापिण्याची आणि त्या माध्यमातून त्या एजन्सी आपल्याकडे खाद्यपदार्थ पोचवतात काही लोकांच्या मार्फत, ते लोक जर बांगलादेशी रोहिंग्या असतील तर ते घरापर्यंतच येऊन पोचलेले आहेत. तर हे सगळं गांभीर्य याचं ओळखून हा सगळा महत्त्वाचा विषय अधिवेशनामध्ये चर्चेला आला. स्वतः Atul Bhatkhalkar यांनी या संदर्भात चर्चा व्हावी अशी मागणी केली होती आणि त्यावरही सगळी चर्चा झालेली आहे, सगळे मुद्दे उपस्थित झालेले आहेत आणि त्यातून या सगळ्या प्रश्नाचं गांभीर्य लक्षात येतं. विशेषतः नागपूरला झालेली दंगल, भलेही त्यात अजून काय नेमकं आहे, कोण त्याच्या मागे आहे, कोण कोण लोक त्याच्यात आहे हे समजलं नसलं तरी अशा पद्धतीची दंगल असेच घुसखोर घडवू शकतात, त्यांचा वापर केला जाऊ शकतो, वेगवेगळ्या गैरकृत्यांमध्ये वापर केला जाऊ शकतो, याचं भान आपल्याला आत्ताच येणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.